पाण्याच्या अभावी माशांना त्यांचा जीव गमवावा लागलाय. पाण्यानं तळ गाठल्यामुळे मासे तडफडून मरतायत आणि यामुळे मच्छीमारांना मोठ्या प्रमाणात आपलं उत्पन्न गमवावं लागतंय.
Hingoli जिल्ह्याच्या सेनगाव तालुक्यातील मकोडी ग्रामपंचायत अंतर्गत असलेलं हे शेततळ आहे आणि याच शेततळ्यामध्ये आपण पाहू शकता की आता हा मार्च महिना आहे, कडक उन्हाळा देखील या ठिकाणी असल्याने याच तळ्यावरचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि, आणि याच तळ्यावरच्या पाण्यातील जे मासे आहेत ते त्या संपूर्ण ज्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की या तळ्यामध्ये प्राण्यांना आणि जनावरांना पाणी पिण्यासाठी या ठिकाणी साठवले जात असते आणि त्याच पाण्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्यांनी या ठिकाणी मोटारच्या द्वारे पाणी घेतलेलं आहे आणि याच ठिकाणी जे आहे ते आता तळ्या मात्र यानं तळ गाठलेला आहे आणि या तळ्यातील जे मासे आहेत ते लाखो मासे जे आहेत ते आता मृत्युमुखी पडलेले आहेत. याच तळ्यावरील जे काही मच्छी व्यवसाय करणारे जे काही मच्छी व्यवसाय या ठिकाणी आहेत, आपण पाहिलं की या ठिकाणी जे आहे ते मच्छी व्यवसाय करणारे जे मच्छी आहेत यांच्यावरच याच व्यवसायावर त्यांचा उदरनिर्वाह देखील होत असतो. परंतु या ठिकाणी लाख दीड लाख रुपये भरून देखील टेंडर घेतलेला आहे आणि हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो आता निसर्गाच्या लहरीपणाने म्हणा किंवा शेतकऱ्यांनी या तळ्यातून पाणी काढलं त्यामुळे या संपूर्ण परिसरातील तळ्यातील मासे जे आहेत ते मृत्युमुखी पडले आहेत. त्यामुळे आता मच्छी व्यवसाय करणारा जो व्यावसायिक आहे तो आता संकटात कुठेतरी सापडलेला आहे. प्रशासनाने याची कुठेतरी दखल घेऊन याच नागरिकांना जे आहे ते मत्स्य व्यवसाय करणाऱ्या नागरिकांना न्याय मिळावा अशी देखील यांची भूमिका या ठिकाणी आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, सेनगाव, Hingoli.